मंगळवेढा नगरपालिकेचे कर्तव्यदक्ष नगरसेवक पांडुरंग शिवाजी नाईकवाडी यांच्या 35व्या वाढदिवसानिमित्त आज मंगळवेढा या ठिकाणी गैबीपीर दर्गा सभागृहामध्ये या ठिकाणी सोलापूर येथील अक्षय ब्लड बँक यांच्या वतीनं आणि पांडुरंग नाईकवाडी मित्र परिवार मंडळ मंगळवेढा यांच्या वतीनं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिराचं उद्घाटन सकाळी 9 वाजता युवक नेते विराज अवताडे यांच्या शुभहस्ते या रक्तदान शिबिराचं उद्घाटन संपन्न झालं. या कार्यक्रमासाठी मंगळवेढा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष ज्ञानेश्वरजी भगरे, खरेदी विक्री संघाचे संचालक कैलास कोळी, बबलू सुतार, त्याचबरोबर हरिभाऊ कोळी, राजाराम कोळी, अरुण कोळी, बाबासाहेब नाईकवाडी, अरविंद नाईकवाडी, रवी नाईकवाडी, सोहिल इनामदार, दत्तात्रय देशमाने, मोहन घोडके, गुरु नाईकवाडी, गोटू नाईकवाडी आदी कार्यकर्ते यांचे उपस्थित होते. महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री यांच्या आवाहनानुसार मागच्या 2 वर्षापासून आपण कोरोनासारख्या मोठ्या संकटाला तोंड देतो आहे आणि या कोरोना काळामध्ये देशातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात रक्ताची आवश्यकता भासली आणि सध्या रक्ताचा तुटवडा निर्माण झालेला आहे. आपण नेत्रदानानं लोकांना दृष्टी देऊ शकतो, रक्तदानानं आणि अवयवदानानं आपण इतरांचे प्राण वाचवू शकतो. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि आरोग्यमंत्र्यांच्या आवाहनानुसार वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या शिबिरासाठी युवकामधून मोठ्या प्रमाणातून आम्हाला सहकार्य मिळत आहे. त्या सर्वांचं आणि अक्षय ब्लड बँकेचं आम्ही या शिबिराच्या निमित्तानं मनपूर्वक आभारही मानतो आहे. धन्यवाद.